जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
काँग्रेस पार्टीचे बाळासाहेब थोरात आणि त्यांच्या बगल बच्चांना त्यांचा पराभव इतका जिव्हारी लागला की त्यांच्या मतदारसंघामध्ये संग्राम बापू भंडारे यांचं कीर्तन होतं आणि कीर्तनातनं त्यांनी हिंदुत्व मांडलं म्हणून यांनी त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. कीर्तनकारांनी कीर्तनातनं हिंदुत्व नाही मांडायचं, मग काय कुराण आणि बायबल सांगायचं का? बाळासाहेब थोरात, तुम्हाला ठणकावून सांगतोय, देवाभाऊंच्या राज्यामध्ये ज्यांनी हल्ला करण्याचा प्रयत्न केला त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेलाच आहे. पण याच्या पुढे महाराष्ट्रातल्या कोणत्याही कीर्तनकाराला जर कोणी धमकी देण्याचा प्रयत्न केला किंवा हल्ला करण्याचा प्रयत्न केला तर गाठ तुषार भोसलेशी आहे, लक्षात ठेवा.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.